Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत व सर्व भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कापडणे गावात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून मोठ्या उत्साहात भारतभर साजरा केला जातो. त्याच पद्धतीने कापडणे गावात गेल्या अनेक वर्षांची परंपरा जपत सर्व शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ, वृद्ध, महिला, नागरिक झेंडा चौक येथे एकत्र जमून गावातील प्रथम नागरिक श्रीमती अक्काबाई भील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सोबतच राष्ट्रगीत व झेंडागीत देखील सादर करण्यात आले. त्यानंतर कापडणे ग्रामपंचायत येथे सर्व गावातील ग्रामस्थ, नागरिक एकत्र जमून कापडणे ग्रामपंचायत येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस ग्रामपंचायत सदस्या वंदनाताई नवल बोरसे यांनी ध्वजारोहण केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सरपंच अक्काबाई भील, उपसरपंच उज्ज्वला माळी, माजी उपसरपंच हरीश पाटील, प्रवीण पाटील, अमोल बोरसे, महेश पाटील, श्रद्धा पाटील, वंदना भामरे व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच विनय प्राथमिक विद्यालय कापडणे येथे देखील प्रजासत्ताक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र आत्माराम पाटील यांनी ध्वजस्तंभाचे पूजन केले व नुकत्याच भारतमातेच्या सेवेसाठी ज्यांची निवड झाली असे आदिवासी बांधव चिरंजीव विशाल भील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी देखील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबत न्यू इंग्लिश स्कूल कापडणे येथे देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी शाळेमार्फत उत्कृष्ट असा सजीव देखावा सर्व महापुरुषांचा सादर करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात ध्वजपूजनाचा व ध्वजारोहणाचा मान सकाळ वृत्तपत्राचे कापडणे प्रतिनिधी सन्माननीय जगन्नाथ पाटील सर व योगिता पाटील मॅडम यांनी ध्वजारोहण केले. कापडणे गावातील अत्यंत जुनी व महत्त्वाची शाळा म्हणजेच एच एस बोरसे हायस्कूल येथे देखील मोठ्या उत्साहात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न करून एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे संचलन केले. सदर संचलन पाहण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोबतच कापडणे येथील विविध कार्यकारी सोसायटी मार्फत देखील ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व डायरेक्टर बॉडी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अनिल नथ्थू माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. सोबत आदर्श माध्यमिक विद्यालय कापडणे येथे देखील ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाप्रसंगी नवल अण्णा पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सोबतच प्रतिमा पूजन शाळेचे मुख्याध्यापिका स्वाती भदाने मॅडम व कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेत प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा या प्रसंगी प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले. ज्या महामानवाच्या लेखणीतून ही राज्यघटना अस्तित्वात आली, असे भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास समाज बांधवांच्या मार्फत व विविध मान्यवरांच्या हस्ते माल्य अर्पण करण्यात आले. सोबतच सामुदायिक प्रास्ताविक वाचन देखील करण्यात आले. या.